तर मित्रांनो परत एकदा आलो आपण नदीला आणि त्या साईडने जाळे लावलेले आहेत सगळे याच्या बाहेरनं, या गावताच्या बाहेरनं. आणि हे सगळं गावात आम्ही काढून घेणार आहे, म्हणजे सगळं वरती काढून घेणार आहे. आणि त्याच्यात सुद्धा या गावात सुद्धा बारकले मासे किंवा झिंगे असू शकतात, ते सुद्धा पकडणार आहे. आणि हे जर सगळं गावात काढून झाल्याच्या नंतर याच्या खाली शिंपले सुद्धा धरणार आहे. बघू शिंपले भेटतात का नाही. जर शिंपले भेटलं तर त्याचं कालवण सुद्धा बनव. बघू आता काढून घेतोय, नंतर दाखवतो तुम्हाला.
दिसला तो.
सगळा
काय आता करायचं?
आवाज लवकर.
नाही फक्त जाड जाड असते.
नको. पडन.
मोबाईल ठेव ना बाहेर.
तर या गावात सुद्धा जाळं लावून घेतलेलं आहे. आता हे एवढं गावात दिसतंय ते आता काढणार आहे बाहेर. मग त्याच्यातले काय मासे असतील ते सापडतील.
तू असो ती वडा फुगे हालत त्यांना.
तर मित्रांनो शिंपला आता काढायला सुरुवात करणार आहे.
चल ये लवकर.
आता बघू पिंकी पण आणि मी पण काढणार आहे. त्याला बोडून काढायला लागतात ते.
मला काय फक्त.
चला तर करतो सुरुवात आता.
जा नुसतं चप्पल. सोन्या चांगला लागला मला.
बघू शकताय दोन तर काढल्यात एका बोर्डत.
नाही, चांगला जा.
इतकं गेलं तरी इतकं आहे लय पाणी, तर मग या साईडला नाही जायचं जास्त. एकदम कडनीच अशा काढायच्यात शिंपल्या.
नाही उचकी उचकी.
कडनी सुद्धा भरपूर शिंपल्यात बघू शकताय.
हम्म.
एकदम मोठ्याले शिंपले आहेत सगळे, मोठेच सगळे मोठे मोठेच घेणार आहे. बारीक तर काय नाही, एकदम मोठ्याले भेटतात म्हणल्यावर मोठेच घेणार आहे. बारीक घ्यायची काय गरज पण नाही. बघू शकतात किती मोठ्याले आहेत. आणि जास्त खोल पाण्याला सुद्धा त्या साईडला नाही एवढं ते, कारण की तिकडे सगळे दगडे आहेत आणि ते चिखलामध्येच असतात. तर हे पातेलं तर भरलेलं आहे, आता दुसरं भांड घ्यायला लागणार आहे दुसरा. तर फायनल मित्रांनो ते एक पातेलं तर भरलेलं आहे, आता एवढे एक भरून घेणार आहे, मग निघणार आहे बाहेर.
बारीक.
इकडे हवा
तो बघा केवढा मोठा आहे. किती मोठा आहे.
बघू शकताय मित्रांनो, पिंकीला या साईडला लय मोठा सापडलेला आहे आणि तिकडे खोल पाण्याला काय बारका खोल पाण्याला जाऊन काही फायदा नाही. आणि कडेलाच बघू शकताय पिंकीने मोठा एकदम सापडलेला आहे पिंकीला.
लावी सवार होतला आता खाल.
तर मित्रांनो बघू शकताय ते दुसरं सुद्धा भांड भरलेलं आहे आणि मायापेक्षा या दोघींनीच जास्त काढलेले आहेत शिंपल्या. बाद झालेले तर आता हे सगळे देऊन घेणार आहे आणि ते पहिलं शिजून घ्यायला लागतील देऊन घ्या घेतल्याच्या नंतर.
वर
आणि
तू उतर येते ते
मोबाईल आणू ना
ऐकतच नाही कसं पण कॅन्सर आहे. कधी माझं ते टोचाय जास्त आहे. बोलवला आता तू बोल ना. अय उतारू.
मित्रांनो, सगळे आता या शिंपल्या शिजून घेतलेले आहेत, लगेच खोलता येते
खोलतय ते आपाप.
आणि ते असं हे घ्यायचंय.
अनुष्का साईडला आहे. हे ईद लावला मजारला तो
मला तर त्याच्यातलं काही जास्त माहीत नाही, पिंकीला आहे त्याच्यातलं माहिती. बघू शकता हे असं काढून घ्यायचंय ते,
हे टाकायचंय.
त्याचं हे बाहेरचं हे टाकून द्यायचंय आणि इतकं घ्यायचंय. आणि बाकीचे अजून इकडं सुद्धा शिजत घातलेले आहेत, ते आता थोडे बाकी आहेत शिजायचे, मग ते पण साफ करून घेणार आहे.
कालवण करू दाखव.
आणि छायाला सुद्धा जमतंय ते साफ करायला.
इकडं आत्या कर, आत्याला दाखव.
इकडे तो अक्षय पण साफ करतोय. तर मित्रांनो एकदम स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेले आहेत ते आणि ते दोनदा धुवून घ्यायचे आहेत ते शिंपल्या. बघू शकताय इंद्रायणी नदीत स्वच्छ पाण्यात एकदम साफ करून घेतलेत ते. तर मित्रांनो धुवून घेतलेले आहेत एकदम स्वच्छ पाण्याने. आता ते कापण्यासाठी घेतलेले आहेत. आणि ते एक त्याची एक साईड आहे ना, खालची साईड आहे ती कडकमध्ये असते, ती मग निबर असते ते ते निबर साईड सगळी कापून टाकायची आणि ते मऊ मासे ते घ्यायचे. बघू शकता त्याचे
टाकू आपण रजिशा.
तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यात अंडी सुद्धा आहेत. आता शिंपल्या अंड्यावरच्या सुद्धा आहेत. या टायमिंगला सगळ्याच माशांना सुद्धा खेकड्यांना सुद्धा अंडे असतात. तर बघू शकता मित्रांनो, ह्यो कांदा कापून घेतला आहे, कोथिंबीर, टोमॅटो आणि मिरची आणि आंबा सुद्धा घेतलेला आहे.
कैरी.
मग कैरी कैरी सुद्धा कापून घेतलेली आहे. ती कैरी सुद्धा शिंपलेच्या कालवणामध्ये टाकणार आहे. त्याने चव चांगली येते. आम्ही माशामध्ये सुद्धा टाकतोय ते. तर मित्रांनो पहिला कांदा तर टाकून घेतलेला आहे, त्याच्यानंतर मिरची टाकून घेतलेली आहे
टाकू. शिजायसाठी शिजायसाठी मीठ टाकून
आणि ते शिजायसाठी ते मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. थोडं थोडंच टाकलेलं आहे आणि बाकीचं नंतर परत टाकायला लागणार आहे. हे सगळं शिजून झालेलं आहे ओके. आणि आता त्याच्यानंतर त्या मसाले टाकून घेणार आहे त्याच्यावर.
गरम मसाला आणि हे चिकन मसाला.
धना पावडर.
उद्या अर्धा जरा ना.
यो कांदा मसाला आहे. मिरची पावडर.
थोडं त्याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. सगळे मसाले झालेले टाकून आता.
हळद राहिली तशी.
शेवटी हळद तर राहिलेले विसरून ती टाकून घ्यायला लागणार आहे. तर शेवटच्या आता मित्रांनो शिंपल्या टाकून घेतलेले आहेत, बघू शकताय.
आता पूर्ण होत अजून एक पाच आपलं.
तर मित्रांनो सगळं झालेलं आहे, भात झालेलं आहे, आता कालवण सुद्धा शिंपल्याचं झालेलं आहे आणि त्याच्या संग इंद्रायणीचा भात आणलेला आहे.
तुझं थोडं थोडं अनुष्का मागं कर.
ते कांद्याचं
पण तिथं काय चालेल.
दाखव बघा.
तात्यानं डोळा लाल
आता बोलायचं
तर बघू शकताय मित्रांनो सगळं ओके झालेलं आहे. आता फक्त सुरुवात करायची जेवायची.
कागद नाही कागद.
पत्र.
हम्म. इकडे मच्छी लागते.
कागदाचं धरू लागतं. मी ते कागदच मागला.
तर बघू शकता मित्रांनो सगळं भात आणि कालवण वाढून झालेलं आहे. आता सुरुवात करायची जेवायची फक्त.
मला कसं.
तर चला मित्रांनो, चॅनलला नक्कीच सपोर्ट करा.